नमस्कार, आपण पाहताय Sangli News. आमदार खासदारांच्या वाहनांना रस्त्यावरील खड्डे दिसत नाहीत का? विट्यातून सांगलीकडे जाणारा आणि नुकताच राष्ट्रीय महामार्ग म्हणून मान्यता मिळालेला रस्ता मार्ग अत्यंत खराब झाला असून या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. रस्त्यामध्ये जागोजागी मोठमोठे खड्डे पडलेले असून त्याची कोणत्याही प्रकारे डागडुजी करण्यात आलेली नाही. त्यामुळे सुरुवातीस लहान असणारे खड्डे नंतर मात्र मोठमोठे होत आहेत. त्यामुळे वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यामध्ये मोठे मालवाहतूक truck, S T buses, car व दुचाकी यांना या खड्डेमय रस्त्याने प्रवास करत असल्याने वाहनांचे मोठे नुकसान होत आहे. रस्त्यातच वाहनांचे पंक्चर होणे, एक्सेल तुटणे, जॉईंट तुटणे अशा विविध घटना दररोज घडत आहेत. याबद्दल या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या सर्वच नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे आणि या रस्त्यावरून जाणाऱ्या आमदार खासदार यांना हे खड्डे दिसत नाहीत का असाही प्रश्न केला आहे. आमदार खासदार यांच्याकडे असणारी वाहने याच रस्त्यावरून प्रवास करत असतात, तरीही त्यांना याबद्दल काही करता येत नसल्याने त्यांनी फक्त चमकोगिरी करण्यापेक्षा नागरिकांना होत असणाऱ्या अडचणी व समस्या सोडवण्यासाठी तातडीने पावले उचलावीत, अन्यथा यातून जीवितहानी झाली तर न्याय आम्ही कोणाकडे मागायचा असा प्रश्न सर्वसामान्य प्रवासी व प्रवास करणारे वाहनधारक विचारत आहेत. विटा सांगली मार्ग हा अत्यंत रहदारीचा आहे. दिवसभरामध्ये हजारो नागरिक विविध कामानिमित्त या रस्त्यावरून ये जा करत असतात. विटा तासगाव मार्गावर प्रचंड मोठमोठे खड्डे पडले असून रात्रीच्या वेळी प्रखर लाईटमुळे दुचाकी वाहन व चारचाकी वाहन या खड्ड्यांमध्ये आदळून छोटे मोठे अपघात झाले आहेत. त्याचप्रमाणे रस्त्यावर असणाऱ्या झाडांची सावली या खड्ड्यांमध्ये पडत असल्याने ते खड्डे दिसत नसल्याने वाहनधारक त्रस्त झाले आहेत. तातडीने या मार्गावर डागडुजी करून सर्वसामान्यांचा प्रवास सुकर करावा अशी मागणी जनतेने या मार्गावरून प्रवास करणाऱ्या सर्वच आमदार व खासदारांकडे केली आहे. Sangli News साठी विद्याधर कुलकर्णी, विटा.